उन्हाळा लक्षात घेता टंचाई निवारणाची कामे मिशन मोडवर पूर्ण करण्याचे निर्देश महिला व बाल विकास मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी दिले आहेत. भातकुली तालुक्यातील पाणी टंचाई आढावा सभा पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बचत भवनात झाली. यावेळी आमदार रवी राणा, उपविभागीय अधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे, हरिभाऊ मोहोळ, जयंत देशमुख आदी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्र्यांनी सरपंच व ग्रामसचिवांशी संवाद साधून प्रत्येक गावाची मागणी जाणून घेतली. जलजीवन मिशनमध्ये तालुक्यातील 105 गावे समाविष्ट आहेत. या कामांना गती द्यावी. निंदोडी येथे हातपंप, वायगाव येथे वाढीव जलवाहिनी, वाठोळा शुक्लेश्वर येथे हातपंप, रामा येथे वाढीव जलवाहिनी व हातपंप, पूर्णानगर येथे हातपंप, पाटोळा हिम्मतपूर येथे वाढीव वाहिनी व हातपंप, कामनापूर येथे 5 हातपंप, देवरी येथे टाकी व हातपंप, सडका हिरापूर येथे आवश्यक जलवाहिनी, दगडागड येथे नियमित पुरवठा, विरशी येथे 2 हातपंप यासह अनेक गावात पाणी उपलब्धतेच्या दृष्टीने आवश्यक सुविधा उभारण्याचे निर्देश पालकमंत्री यशोमती ठाकूर यांनी दिले आहेत. विश्रोडी प्रकल्पाचे पाणी अनेक ठिकाणी पोहोचत नाही अशी तक्रार आहे. याबाबत तात्काळ सर्वेक्षण करावे व अडचणी दूर करण्यासाठी भरीव उपाययोजना करावी असे निर्देश पालकमंत्र्यांनी दिले. बोरखेडी येथे गढूळ पाणी येते, शहानूरचे पाणी सोडले जात नाही, बोरवेलचे पाणी पुरवले जाते अशी तक्रार आहे. तिथे आवश्यक उपाययोजना तात्काळ करावी. त्याचप्रमाणे पाणी सोडण्याचे वेळापत्रक ग्रामीण नागरिकांच्या सोयीनुसार असावे, स्थानिकांच्या मागणी लक्षात घेऊन नियोजन करावे असे निर्देश पालकमंत्र्यांनी दिले. वाहिनी टाकताना रस्ता फोडला तर त्याची तात्काळ दुरुस्ती यंत्रणेने करून द्यावी, रस्ते फोडून दुरुस्ती न केल्यास कारवाई करण्यात येईल असा इशारा पालकमंत्र्यांनी दिला. जीवनोन्नती अभियानात महिला बचत गटांना 1,70,000 रुपये कर्ज वितरण भातकुली तालुक्यातील 7 गटांना पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. बैठकीला महसूल, पंचायत समिती, जीवन प्राधिकरण आदी यंत्रणांचे अधिकारी उपस्थित होते.
जर करून घ्यायचे असतील तर मला त्याचं निवेदन लेखी द्या, म्हणजे मी तसं प्रपोज करू शकते. आणि आत्ता पाणी टंचाईच्या बैठकीमध्ये ज्या काही गोष्टी या ठिकाणी इथे झालेल्या आहेत किंवा आमदार साहेबांच्या त्याच्यामध्ये होतील, त्या आपण कलेक्टर ऑफिसमध्ये बसून टंचाईमध्ये कशा मंजूर करायच्या त्या बघू. याच्या व्यतिरिक्त जर अजून काही विषय असतील तर कृपा करून आपण निवेदनं द्यावा.
Vidarbha news bureau, Amravati.